राजमाता जिजाऊ यांचं जन्मस्थळ असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील ऐतिहासिक नगरी सिंदखेड राजा येथील वास्तूंच्या संवर्धनाची कामं तातडीनं पूर्ण होणं गरजेचं आहे. केंद्राच्या व राज्याच्या पुरातत्व विभागानं या वास्तूंच्या जतन संवर्धनाच्या कामात समन्वय ठेवावा. लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन कामांचं प्राधान्य ठरवून करावयाच्या तातडीच्या कामांचा सर्वसमावेशक बृहत आराखडा तयार करावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजित पवार यांनी दिनांक नऊ जानेवारी रोजी दिले. उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखाली जिजाऊ सृष्टी मातृतीर्थ सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथील पर्यटकांकरिता विविध सुविधा निर्माण करण्यासंदर्भात मंत्रालयातील उपमुख्यमंत्र्यांच्या दालनात बैठक झाली. या बैठकीला सहकार मंत्री तथा बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, डॉक्टर संजय रायमुलकर, नियोजन विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, वित्त विभागाच्या सचिव शैला ए, पर्यटन विभागाच्या सचिव जयश्री भोज, पुर भारतीय पुरातत्व विभागाचे अधीक्षक पुरातत्ववादी डॉक्टर अरुण मलिक, पर्यटन संचालनालयाचे संचालक डॉक्टर बी एन पाटील, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक श्रद्धा जोशी शर्मा आदी उपस्थित होते. तसंच सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार, अमरावतीच्या विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, बुलढाण्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष पुरुषोत्तम खेडेकर, राज्य पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक अमोल गोरे आदी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयानं सिंदखेड राजा विकास आराखड्याचे चारशे चोपन्न कोटींचे सुधारित प्रारूप मंजुरीसाठी पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाकडे पाठवले आहे. हा विकास आराखडा उच्चस्तरीय समितीकडे आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेसाठी शिखर समितीकडे जाईल. तोपर्यंत राज्य शासनानं आणि जिल्हा विकास समितीनं उपलब्ध करून दिलेल्या निधीतून पुरातत्व विभागानं संवर्धनाची दर्जेदार कामं करावीत. राजे लखोजीराव जाधव समाधी व रामेश्वर मंदिराजवळील जागेची आवश्यकता असल्यास त्यासाठी भूसंपादन करावे. आराखड्यातील सर्व कामं हेरिटेज दर्जानुसार करावीत, अशी सूचनाही त्यांनी केली. सिंदखेड राजा विकास आराखड्यातील केंद्रीय व राज्य पुरातत्व विभागातील वास्तूंच्या संवर्धनाला सर्वोच्च प्राधान्य द्यावे. त्यानंतर इतर सौंदर्यीकरणाची कामं हाती घ्यावीत. या आराखड्यात रस्त्यांच्या कामांचा समावेश नसावा. शहराच्या विकास आराखड्यातील रस्ते, बाह्यवळण रस्त्यांची कामं राज्य रस्ते विकास महामंडळ, नगर विकास विभागाच्या निधीतून करण्यात यावीत, असंही त्यांनी सांगितलं.